आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. परभणी पालम तालुक्यातील फळागाव परिसरातील दलित समाजातील गायरान धारकावर गावातील काही गाव गुंडांनी जाणून बुजून गायरान धारकांनी शेतात आलेले ज्वारीचे पीक कापून नेले, घर जाळले. याबद्दल पोलीस ठाण्यात तक्रार केली असता कार्यवाही झाली नाही. तहसीलदारांकडे कार्यवाही केली, तेथूनही कोणत्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही. तक्रारदार हे 1975 पासून गायरानावर ताबेदार आहेत आणि जमीन वाहती करून आपल्या परिवाराचे पालनपोषण करत आहेत. परंतु झालेल्या घटनेचे तथाकथित पोलीस कॉन्स्टेबल खोटे पंचनामे करून तहसीलदाराकडे सादर केले, परंतु यावर गाव गुंडांवर कार्यवाही न होता बौद्ध व मातंग समाजाच्या गायरान धारकावर अन्याय झाला आहे. अन्याय करणाऱ्या गावगुंडांवर व खोटे पंचनामे करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी घेऊन लालसेनेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बिऱ्हाड आंदोलन करण्यात आले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.
लाल सेनेच्या वतीने मोजे फळा येथील गायरानधारकाचे बेमुदत बिऱ्हाड आंदोलन दिनांक 28 तारखेपासून या ठिकाणी चालू असून आज बिऱ्हाड आंदोलनाचा सहावा दिवस आहे. तरी शासनाला या ठिकाणी कळवण्यात येते की जे काही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मग जे काही लोक आहेत गायरानामध्ये जे काही आमच्या लोक येत आहेत त्या लोक 8 लोकांवर कडक या ठिकाणी कारवाई करण्यात यावी व ज्या पोलीस कॉन्स्टेबलने येसूरकर यांनी जो चुकीचा पंचनामा या ठिकाणी तहसील कार्यालयात सादर केला आहे त्याही पोलिसाची या ठिकाणी निलंबित करण्यात यावे व आम्ही 1975 पूर्वीपासूनचे अतिक्रमित गायरानधारक असून 1991च्या GR प्रमाणे आम्हाला सातबारा या ठिकाणी देण्यात यावी आदी मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी लाल सेनेच्या वतीनं फळा येथील सर्व गायरानधारक या ठिकाणी बेमुदत बिऱ्हाड आंदोलन या ठिकाणी घेऊन बसलेलो आहोत. तरी शासनाने आमची दखल घ्यावी. जय लहुजी, लाल सलाम.
मौजे फळा, तालुका पालम, जिल्हा परभणी येथील सर्व गायरानधारक आम्ही दिनांक 28 तारखेपासून आज सहावा दिवस उपोषणास बसलो आहोत. तरी शासनाने आमची दखल घेतली नाही आतापर्यंत. तर आमच्या मागण्याचा उद्देश असाच आहे, आम्ही 1975 पासून अतिक्रमण करून आमचा ताबा आमचा सध्या ताब्यात आहे, तरी शासनाने आमची काही दखल घेतली नाही. तरी आम्हाला शासनाला अशी विनंती आहे की आमचं जे ताबेदार आहेत त्या ताबेदाराला ताबा देऊन जे लोक जे आमच्यावर अन्याय अत्याचार करीत असेल त्या लोकांना पावबंद करण्यात यावे.